हाय एव्हरीवन, आपल्याकडे किचनमध्ये जे लाकडाचे स्पून्स असतात, ज्यांना आपण spatula म्हणतो, त्यांच्याकडे आपलं कधीच लक्ष जात नाही. आपण ते वापरतो, पण ते किती तेलकट झालेले असतात. भलेही त्यांना आपण रोज वॉश करतो, डिशवॉशर सोपने साफ करतो, तरीसुद्धा ते आतून ऑइली असतातच असतात. तर आज मला ते साफ करून घ्यायचे आहेत, म्हणून मी एका भांड्यात गरम पाणी करायला ठेवलं आहे आणि त्यात बेकिंग सोडा आणि क्लिनिंगचं विनेगर असतं ते मी टाकून ते थोडं उकळवणार आहे पाणी. ते उकळल्यानंतर तुम्हाला सांगते पुढची प्रोसेस. इथे पहा, माझ्याकडे किती लाकडाचे चमचे आहेत ते मला आणि रोजच्या रोज लागणारे चमचे आहेत. इथे बघा, आता पाणी उकळायला लागलं आहे. हा ब्रश मी जास्त वापरत नाही, पण तरी तुम्हाला दाखवण्याकरता मी हा घाण केला होता की तुम्हाला त्यातनं कळेल की किती छान क्लीन होतं याच्यामध्ये. हे बघा, दिसतंच आहे आता. आता मी एक एक करून सगळे चमचे यात टाकणार आहे गरम पाण्याच्या ह्याच्यात, पण गॅस बंद केल्यावरच. आता इथे मी जवळजवळ अर्धा तास पाण्यामध्ये स्पून्सना सगळ्यांना असंच ठेवणार आहे. तुम्हाला थोड्या वेळातच कळून येईल त्याच्यातलं जे ऑइल आहे ते तरंगताना दिसेल. बघा, आता दिसतंय तुम्हाला इथे. अर्धा तास पाण्यात ठेवून दिल्यानंतर मी छान डिशवॉशर सोपने स्वच्छ करून ते वाळत ठेवणार आहे. I hope तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. मी माझा इथे व्हिडिओ एंड करत आहे. तर चला, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Thank you friends and bye.